हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या नवीन रेसिपीमध्ये. महिलांना प्रश्न पडणारा, खूप मोठा प्रश्न पडणारा म्हणजे भाजीला काय करायचं, त्याच्यासाठीच ही रेसिपी आहे. मी धने, जिरे आणि थोडीशी तीळ भाजून घेतली आहे. नंतर ना खोबरं भाजून घेतलं आहे आणि गॅसवरती एक कढई तापत ठेवली आहे. कढई गरम झाल्याच्या नंतर ना त्यामध्ये 2 पळ्या तेल टाकून घेते. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे बघा, तेल तापल्यानंतर ना त्यामध्ये दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र घातला, कांदा घातला बारीक चॉप केलेला, हिंग टाकलं आहे आणि हे सर्व माझ्याकडून जिरं टाकायचं राहिलेलं, त्यामुळं थोडंसं तेल टाकते. कांदा साईडला एका करून घेतला आणि थोडंसं तेल टाकून ते तेल गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये जिरं टाकून घेतलं आहे. जिरं व्यवस्थित फुलल्याच्या नंतर ना हे सर्व परत व्यवस्थित मिक्स करून परतून घेते. हे बघा, अशा प्रकारे. कधी काहीतरी दुसरं करण्याच्यामध्ये थोडंसं विसरून जातं, समजून घ्या. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित आपला कांदा परतून झाल्याच्यानंतर तर त्यामध्ये खोबरं आणि लसूण अद्रक वाटलेलं ते वाटण टाकलं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेते कांद्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्यानंतर ना किती मस्त तेल सुटतं आहे त्याला. याला आपल्या करपू न देता व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने फिरवून घ्यायचं आहे. बघा, तेल सुटतं आहे. यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. नंतर ना काळं तिखट टाकून घेतलं आहे, लाल तिखट टाकलं आहे आणि जे आपण धने, जिरे आणि थोडीशी तीळ वाटली तो मसाला टाकून घेतला. व्यवस्थित मिक्स करून घेते हे सुके मसाले. हे बघा, अशा प्रकारे तेल छान सुटल्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला टमाटर ॲड करायचं आहे. हे बघा, टोमॅटो पण व्यवस्थित यामध्ये परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित एकजीव करून घेऊन बघा अशा प्रकारे मिक्स करून घेऊया आणि नंतर 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवून आपल्याला हे सर्व मिश्रण शिजू द्यायचं आहे. हे बघा, नंतर ना आपण हे झाकण उघडून बघूया. यामध्ये सध्या तरी कसलंही पाणी टाकलं नव्हतं. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. खाली करपणार नाही याची शक्यता मध्ये मध्ये तुम्ही बघून झाकण उघडून परतून घेऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित परतून घ्या. मस्त असं तेल सुटतं आहे आपल्या टमाट्याच्या मिश्रणाला पण. मग यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि गरम पाणी टाकायचं. कुठलीही रस्सा भाजी बनवताना गरम पाणी टाकायचं, कारण थंड पाणी टाकलं ना एक तर त्याची चव पण व्यवस्थित येत नाही आणि तर्री तर अजिबातच येणार नाही. त्यासाठी कधीही गरम पाणी टाकायचं. नंतर 2 मिनिटासाठी झाकण ठेवून घेतलं परत आणि व्यवस्थित पाणी पाण्यामध्ये मिश्रण व्यवस्थित एकजीव झाले. नंतर ह्याला थोडंसं असं व्यवस्थित फेटून घेऊया. बघा अशा प्रकारे आपलं टमाटर आपल्या मॅश करून घ्यायचं थोडंसं. हे बघा अशा प्रकारे उकळी येते मस्त अशी. टमाटर पण व्यवस्थित बारीक झालेत आपल्या मिश्रणामध्ये. पळीच्या साहाय्याने थोडं व्यवस्थित असं दाबून घेते, म्हणजे कसं टमाटर असा अख्खा अख्खा दिसणार नाही. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बारीक टमाटर न चिरता डायरेक्ट टमाटरची पेस्ट पण टाकू शकता, टमाटर प्युरी. हे बघा अशा प्रकारे पळीच्या सहाय्याने व्यवस्थित त्याला मॅश करून घेतलं मी. हे बघा आता हा सर्व मसाला व्यवस्थित शिजला आहे आता आपला. आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी, गरम पाणी टाकून घेते आहे. हे बघा आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. नंतर थोड्या वेळासाठी 1 मिनिटभर झाकण ठेवून घ्यायचं. हे बघा किती मस्त तर्री सुटली आहे आणि उकळी पण खूप छान आली आहे. आणि तुम्हाला पाहिजे ती कन्सिस्टन्सी ठेवू शकता तुम्ही. त्यामध्ये पाणी माणसांच्या मेजरमेंटनुसार पाणी ठेवा. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित माझी आता भाजी तयार आहे ऑलमोस्ट. हे बघा उकळी किती छान फुटते आणि त्याला तरी पण किती छान आली आणि दिसायला जितके छान दिसते तितकीच भाजी चवीला पण छान झाली आहे. आणि एकच नंबर उपाय आहे, भाजीला काही नसेल तर ही भाजी नक्की करून बघा. हे बघा गॅस बंद करून झाल्याच्या नंतर मी कढई खाली उतरवली आहे आणि किती मस्त असं कलर पण किती छान आला आहे आणि तर्री तर बघा एकच नंबर आली आहे. यामध्ये नंतर मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे, कारण गरम ह्याच्यात कोथिंबीर टाकली ना ते नंतर काळी पडते, हिरवी नाही दिसत. हे बघा कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि नंतर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्याने एका प्लेटमध्ये फरसाण घेतलं आणि फरसाण आधीच मिक्स केलं ना ते त्यामध्ये व्यवस्थित पूर्ण हे होऊन जातं, असं काय म्हणतात भिजून जातं, त्यामुळे त्याची चव छान नाही लागत. त्यासाठी आपण काय करायचं, जेव्हा आपल्याला खायचं आहे ना तेव्हाच प्लेटमध्ये फरसाण घ्यायचा आणि ह्या रस्सावरून फरसाणवर टाकायचा आणि खायला घ्यायचा आणि एकच नंबर भाजी लागते फरसाणची. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा मी चपातीसोबत ही भाजी केली आहे. तुम्ही तंदूर, नान कशासोबतही खाऊ शकता आणि खूप मस्त लागते, भातासोबत पण छान लागते. नक्की ट्राय करून बघा. आणि